तुम्ही अगोदर नाव टाकलं होतं ना?
आता हे अंडी टाकून जवळपास वीस दिवस झाले. अंडी टाकली, आळी झाली, आळीनं खाल्लं आणि त्याचा कोश झाला.
अंडकोश तयार पुढे गेली.
कोश झाला आणि त्याचा आता पतंग होऊन परत दुसरे अंडी टाकतील. मग एक एक ह्याच्यातून प हा एक सायकल तयार झाली.
सायकल पूर्ण झाली आहे.
असे खूप ठिकाणी असण्याची शक्यता आहे, म्हणून थोडं लक्ष ठेवा याच्यावर. म्हणून थोडं बोंड फोडून पहा, एखादी कोरायजींची फवारणी घेऊन टाकायला. पडलं ते आळीचं काय होतं का वरून?
मी फोडा. हा, छिद्र होतं ना मोठं.
मोठं होतं का?
हा, छिद्र होतं.
हां, ते मोठं नसतं, बारीक असेल.
नाही ना, मोठं होतं, बरंच मोठं होतं, असं काळा डाग झाला.
हा
असं ना सर, त्याच्यावर चित्र चित्र
हा, आहे ना त्याला.
बारीक असेल. इतकं बोंड वाढलं म्हणजे ते छिद्र बारीक होत गेलं, बोंड वाढलं, छिद्र लपत गेलं ते.
हा हा.
हां, तर आपल्याला माहिती गो सध्या कापूस उभा आहे सर्वांचा आणि वेगवेगळ्या अंतरावरती लागवड आपण केलेली आहे. आणि सध्याचे जे पाऊस आहे, मला वाटतं पावसावर त्यांनी बोललं नाही सरांनी, सहाशे बावीस मिलीमीटर काही तर पाऊस झाला आहे.
बोललो नाही मी, वेळ
आणि गेल्या महिन्यातला जो पाऊस आहे दीडशे ते दोनशे मिलीमीटर आपला गेल्या महिन्यात झाला. यासाठी सांगितलं की मागच्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पाऊस आपल्याकडे खूप झाला होता आणि नोव्हेंबरच्या नंतर आपल्या कापसावरती मोठ्या प्रमाणात शेंद्री बोंडाळी आपल्याकडे आली होती. आणि कापूस वेचताना हे लक्षात आलं की सगळे बोंड आपले खराब झालेले आहेत. म्हणजे मी जे पाहणी केली त्याच्यामध्ये पन्नास ते सत्तर टक्के बोंड हे शेंद्री बोंडाळीमुळं खराब झालेले होते. इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याकडे कापसाचं, पाऊस उशिराचा जास्त झाला, शेंद्री बोंडाळीचा मोठा प्रादुर्भाव होता आणि त्याच्यामुळं आपल्याला नुकसान कापसाचं मोठ्या प्रमाणात झालं होतं. मी यासाठी सांगतो की मागच्या महिन्यात गेल्या वर्षी जसा ऑक्टोबर नोव्हेंबरला पाऊस पडला तसा ऑगस्ट सप्टेंबरला आपला पडला आहे, तेवढाच पाऊस. आणि आता पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सेंद्रिय बोंडाळी येऊ शकते. आता माजी सरपंच सांगत होते करप्यानं सगळं सोयाबीन आमचं गेलं, तर हेच गत एका महिन्याने आपल्याला पाहायला मिळणार आहे कापसामध्ये. मग आपली ओरड होणार आहे की सेंद्रिय बोंडाळीमुळं कापूस गेला, कापसाचं उत्पन्न कमी आलं. म्हणून मित्र लक्षात घ्या, वातावरणातील बदलाचा सगळ्यात मोठा परिणाम जर असेल, पाऊस कमी पडला, जास्त पडला, अवकाळी पाऊस पडला, तर सगळ्यात जास्त परिणाम होतो त्या कीटकावरती. म्हणजे किडीची संख्या किती यायची, कमी करायची, हे सगळं अवलंबून आहे निसर्गावरती, या वातावरणातील बदलावरती. आणि आपलं जे किडीचं व्यवस्थापन आहे, नव्याण्णव टक्के व्यवस्थापन हे नैसर्गिक आहे, लक्षात घ्या. फक्त एक टक्का आपल्याला नियंत्रण करायचं आहे आणि एक टक्क्यामध्ये आपण इतक्या मोठ्या फवारण्या सुरू आहेत आपल्या. आणि म्हणून थोडं निदान करून योग्य वेळी योग्य जर फवारणी आपण वेळेवर केली तर आपल्याला करपा असेल, सेंद्रिय बोंडाळी असेल, हे नुकसान आपल्याला वाचवता येऊ शकतं. आणि म्हणून म्हणलेलं आहे नव्याण्णव टक्के नियंत्रण हे निसर्गात होणार आहे, फक्त एक टक्का आपल्याला करायचं आहे. फक्त योग्य वेळी जर केला आपण तर आपण उत्पादन चांगलं काढू शकतो. आणि म्हणून त्या पद्धतीनं जसं सोयाबीनवरती करपा आला, कारण करपा हे कधी येतो आपल्याकडं, सोयाबीनमध्ये शेंगा सुरू झाली, आपल्याला दाणे भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि पाऊस जर मोठा झाला त्यावेळेस रिमझिम पाऊस, ढगाळ वातावरण, कंटिन्यू दहा दिवस पंधरा दिवस पाऊस सुरू राहिला, आणि वातावरणामध्ये थोडं आर्द्रता वाढली तर अशा वेळेस एक प्रकारचा करप्याची जी बुरशी आहे ती बुरशी पानावरती यायला लागते. त्यावेळेस जर शेतकरी बांधवांनी एखादा बुरशीनाशकाची फवारणी घेतली, म्हणजे आपल्याला माहिती आहे पाऊस सुरू झालेला आहे आपल्याकडे, एक दोन फवारण्या जर घेतल्या तर करप्यापासून आपल्याला आपलं जी सोयाबीन आहे ते आपल्याला वाचवता येऊ शकतं. कारण एकदा करपा आला, कारण करपा येतो कशावरती पहिला सुरू, आपल्या पानावरती. आणि आपले पानं म्हणजे आपल्या स्वयंपाकघर आहे, लक्षात घ्या. स्वयंपाकघर जर बंद झालं आपलं, समजा असं गृहीत धरा स्वयंपाकघर आपण कामाला काढलं, समजा तिथलं रिनोव्हेशन करायला सुरुवात केली तर आपल्याला जेवायची किती हाल आहेत आपल्याला, तसे हाल त्या शेंगाचे आपले झाले. कारण पानं जर करपले, पानं करपले तर पानाचं अन्न तयार करणं सगळं थांबलं आणि शेवटच्या स्टेजला त्या खायला त्याला शेंगाला जे काय दाणे भरायला पाहिजे त्या अन्न, ते अन्न बंद झालं. आणि म्हणून आपल्याला या प्रकारे आपल्याला योग्य वेळी, कारण निसर्गामध्ये कधी बदल होईल सांगता येत नाही, अचानक पाऊस येतो, अचानक बदल आपल्याकडे होतोय, वातावरणामध्ये तापमानामध्ये बदल व्हायला आहे, तर हे लक्षात घेऊन योग्य वेळी जर आपण फवारणी केली, सांगणारे अनेक आहेत, पण तू योग्य फवारणी जर केली तर आपल्याला आपलं पीक वाचवता येऊ शकतं. म्हणून आपल्याला करप्यासाठी, कारण करपा आपल्याकडे गेल्या चार पाच वर्षापासून सुरू आहे शेंगावरती, फार काही अगोदर नव्हता, पण पाच वर्षापासून जे पाऊस आपल्याकडे उशिराचा सुरू आहे आपल्याकडं, त्या कालावधीमध्ये आपल्याला आर्द्रता वाढल्यानंतर करप्याचे जे काही जीवाणू आहेत ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडे येतात. म्हणून त्यासाठी आपल्याला स्वाधीन नावाचं एक बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये टेबुकोनॅझोल अधिक सल्फर हा घटक असलेला आहे, ह्याची जरी फवारणी केली किंवा मॅनकोजेब अधिक बाविस्टीन ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याकडे बुरशीनाशक आहेत, हे जर आपण पाऊस सुरू झाल्यानंतर एखादा आपल्याला त्या उघाड मिळाली एखाद्या दिवसाची दोन दिवसाची, त्यावेळेस जर आपण या प्रकारची फवारणी केली तर निश्चित आपलं करप्यापासून आपलं पीक वाचवता येऊ शकतं. म्हणून त्या पद्धतीनं आपल्याला सोयाबीनचा करपा आणि सेंद्रिय बोंडाळी मी मुद्दाम एकत्र घेतलं की बोंडाळी मोठ्या प्रमाणात आज आज दिसत नाहीये, पण तो पुढच्या पंधरा दिवसात मी तर असं म्हणत असतो की माझं बाकीत खोटं ठरव, खरं ठरलं तर आपलं नुकसान होणार आहे, है ना, फवारणी नाही केली तर. परंतु पुढच्या पंधरा वीस दिवसानंतर आपल्याला हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात येऊ शकतो, कारण सेंद्रिय बोंडाळीचे पतंग आपल्या वावरातून आपल्या जमिनीतून निघायला सुरुवात झालेली आहे. कारण त्याची अंडी टाकणं, मिलन होणं आणि मग आळी तयार होणं ह्यासाठी पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. आणि लक्षात घ्या, त्या सेंद्रिय बोंडाळीच्या पतंगाला जे पंधरा दिवसाचं बोंड आहे ना, पंधरा दिवसाचं बोंड तयार झालेलं ते सगळ्यात जास्त आवडतं. म्हणजे त्याला अंडी टाकायला जागा कुठली आवडते, आपल्याला बसायला जागा आवडते एखाद्या ठिकाणची, खायला हे अन्न आपल्याला आवडतं आहे का ना, जामूनच पाहिजे, पोळ्याच पाहिजे. तसं त्या मादीला सुद्धा आपल्या पुढच्या पिढीला ठेवण्यासाठी, अंडी टाकण्यासाठी सगळ्यात चांगली जागा, सेफ जागा आणि त्याला खाद्य उपलब्ध करून देणारी जागा असेल तर पंधरा दिवसाचं तयार बोंड.
मला वाटतं आता आपले बोंड त्या पद्धतीचे त्या कालावधीचे आपले बोंड सुरू झालेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त अंडी त्या बोंडावरती टाक, पानावरती नाही टाकणार कधीच, फुलावरती नाही टाकणार या कालावधीमध्ये, पण तू बोंड जर तयार होत असेल पंधरा दिवसाचं वीस दिवसाचं, त्या बोंडावरती सगळी अंडी ते सेंद्रिय बोंडाळी टाकते. आणि आपल्याला माहिती की अंडी टाकल्यानंतर दोन तासाच्या आत, म्हणजे अंडीतून आळी बाहेर पडल्यानंतर दोन तासाच्या आत किती शेतकऱ्यांनी बोंड फोडलेत कापसाचे मला माहीत नाही. तुम्ही बोंड फोडून पहा, कापूस आपण वेचलाय पण बोंड फोडण्याचा कोणी प्रयत्न नाही केला. बोंड फोडून पहा, आपल्या बोटाला सुद्धा बोंड फुटलं जात नाही, इतकं कडक बोंड आहेत है ना. तरी सुद्धा ती दोन तासात म्हणजे त्या अंडीतून आळी बाहेर पडली त्यावेळेस त्याचं वय किती आहे, फक्त दोन तासाचं, म्हणजे आपल्या पापणीपेक्षा लहान आहे. तर ती आळी सुद्धा त्या बोंडाला छिद्र करून आतमध्ये जाते आणि एकदा आतमध्ये गेली तर आतमधलं फक्त सरकी खायचं काम करतं. म्हणजे आपल्या कापसाचं वजन जास्त का सरकीचं वजन जास्त? कापसाचं म्हणजे त्या धाग्याचं वजन जास्त का सरकीचं वजन जास्त? म्हणजे साठ टक्के सत्तर टक्के. आणि ही जी आळी आहे सरकी खायचं काम करते आतमधली. आणि काही मारलं तुम्ही त्याच्यावरती, कारण आतमध्ये सुईच्या आकाराचं छिद्र करून आतमध्ये गेली, तुम्ही काही वापरलं त्या बोंडावरती, काही कीटकनाशक मारले तर त्याचं कंट्रोल फारसा आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला वेळ आपल्याला साधणं गरजेचं आहे. म्हणून आतापासून त्याची काळजी घ्या, सेंद्रिय बोंडाळीसाठी त्याचं व्यवस्थापन करा. आणि म्हणून आपल्याला कापसाचं उत्पादन घेत असताना आता थोडं वेळ गेलेली आहे. सर्वात महत्त्वाचं आपल्याला आता मला वाटतं वासरे साहेबांनी काय चौधरी सरने आता सांगितलं की कोरडवाहूमध्ये वीस क्विंटल आपल्याला उत्पादन येऊ शकतं. काल सुद्धा वाद याच्यामध्ये झाले. म्हणजे आपण शेतीमध्ये कुठं काही ऐकत असताना वाद सगळ्यात जास्त आपले निर्माण होतात. आणि एखादा बाहेरचा प्रॉडक्ट असेल, एखादे कपडे घ्यायचे असतील है ना, लग्नाचे काही बस्ता बांधायचा, बस्ताच म्हणतात तुमच्याकडे, काही बस्ता बांधायचा असेल, बिलकुल वाद नाही, काय नाही, जेवढे पैसे पाहिजे तेवढे आपल्याला द्यायला लागतो.
हा बस.
ॲडव्हर्टाईज जी आहे त्याप्रमाणे आपलं खरेदी सुरू होते. शेतीमधलं काही आलं आपल्याला की आपण म्हणतो त्या साहेबाला काय कळतं, याला काय कळतं, त्याला सांगायला काय झालं, म्हणजे हे अशा प्रकारच्या आपल्या आपल्यामध्ये वाद आहेत. म्हणून शेतीमध्ये थोडं एकत्र येऊन चर्चा केली तर आपण ते उत्पादनसुद्धा काढू शकतो. म्हणून कापसामध्ये तंत्रज्ञान अनेक प्रकारचे आलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, ब्राझील आणि चायनामध्ये ब्राझील आणि चायनामध्ये त्यांचं उत्पादन आहे बावन्न क्विंटल प्रति हेक्टरी, बावन्न क्विंटल प्रति हेक्टरी. आपलं उत्पादन आहे फक्त बारा क्विंटल प्रति हेक्टरी सरासरीमध्ये. कोण दोन क्विंटल काढतं, कोण पंधरा क्विंटल काढतं, कोण दहा क्विंटल काढतं. त्याची सरासरी आपली आली बारा ते पंधरा क्विंटल पर हेक्टर. आपल्या देशाची वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता जे नवीन मुलं आहेत. आणि ब्राझील आणि चायनाची उत्पादकता आहे पन्नास क्विंटल प्रति हेक्टरीच्या वरती, लक्षात घ्या.
आता चायना घेतला आपण तर बागायत क्षेत्र खूप आहे, तुम्ही म्हणताल पाणी त्यांच्याकडे आहे. ब्राझील देश जर घेतला फक्त चार टक्के बागायत क्षेत्र आहे, फक्त चार टक्के पाणी नाही त्यांच्याकडे सुद्धा. या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी उत्पादन काढ, म्हणून थोडं लागवडीच्या अंतरमध्ये जर बदल केला तर आपण निश्चित उत्पादन, सांगायला मला सुद्धा सोपं आहे. आम्ही सुद्धा इथं कचरेवाडीमध्ये ट्रायल घेतलाय, मी त्याला करायला लावलं वासरे साहेब, ज्यावेळेस लागवड सुरू झाली मी त्याला सांगितलं एवढ्या फुटावर लाव, त्याच्या दुप्पट अंतरावर तो लावत होता. मी जाऊन तिथं पाहणी केली जा गेल्यानंतर तर ते बाया आपल्याला माहिती आहे लक्ष्म्या कशा लावतात, कारण ही सवय आपली जाणार नाही, ही सवय आपल्याला बदलणं गरजेचं आहे. एका बैठकीमध्ये एकदा मी सांगितल्यानं हा बदल बिलकुल नाही होणार, म्हणून आपल्याला स्वतःला ते पटलं पाहिजे. आणि म्हणून थोडं लागवडीकडे लक्ष दिलं आपण, व्यवस्थापनाकडे लक्ष दिलं तर निश्चित आपण कापसाचं उत्पादन कोरडोमध्ये वीस क्विंटल पाणी न देता वीस क्विंटलपर्यंत उत्पादन काढू शकतो. म्हणून अशा प्रकारचे नवीन तंत्रज्ञान आपल्याकडे आलेले आहेत आणि म्हणून त्या पद्धतीनं कापसाचा जर उतारा घेतला तर कापूससुद्धा पीक आपल्याला परवडायला लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण कापसाचं व्यवस्थापन करत असताना गळफांदी असेल, वाढफांदी असेल याचीसुद्धा ओळख आपल्याला झाली पाहिजे. त्या आपला कापूस सगळा दाटतो, कारण फांदी जर पाहिली आपण, आपली फांदी जी फळफांदी आहे ती दीड फूट दोन फुटापेक्षा जास्त लांब नाही आणि त्याच्यावरती चार चार पाच पाच पाते आहेत, लक्षात घ्या. म्हणजे पाच जर पाते धरले आपण तर दहा फांद्या जरी घेतल्या आपण तर किती बोंड झाले आपले?
पन्नास.
पन्नास बोंड झाले. मी म्हणतो पंचवीस बोंड गळून गेले, राहिले पंचवीसच, तरी सुद्धा कापूस परवडतो आपल्याला. फक्त थोडं त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. त्या पद्धतीनं कापसाचं व्यवस्थापन तुम्ही करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथून पुढच्या कालावधीमध्ये, मी फार काही त्या लागवडीवरती जाणार नाही, इथून पुढच्या कालावधीमध्ये एक महिनाच आपल्या हातामध्ये, लक्षात घ्या. फक्त दर आठवड्याला दर आठवड्याला फक्त चार दोन बोंड, मी जास्त बोंड म्हणणार नाही, एका एकरचे फक्त चार बोंड, जे आपल्याला सवय नाही, चार बोंड तोडायचे, फोडायचे आणि फक्त आतमध्ये आळी आहे का पाहायचं. हे जर दिसली आळी तुम्ही ताबडतोब तुम्ही फवारणी करा, त्याचं व्यवस्थापन लगेच लागलीच करा, म्हणजे पुढचं सेंद्रिय बोंडाळीचा अटॅक आपल्याला कमी करता येईल. एवढं जरी केलं तुम्ही, सेंद्रिय बोंडाळी आपल्याला त्या पद्धतीनं त्याचं जे काही नुकसान होणार आहे ते आपल्याला थांबवता येईल. या पद्धतीनं जिथं शक्य आहे तिथं ट्रॅप लावा आणि त्या पद्धतीनं पांढरी माशीसुद्धा कापसावरती सध्या आहे, त्यासाठी येलो स्टिकी ट्रॅप किंवा चिकट पिवळे सापळे आहेत त्याचा वापरसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करू शकतो. या पद्धतीनं कापसाचे व्यवस्थापन करा. जर पाऊस, आता वासरे साहेबांनी सांगितलं की पुढे अजून पाऊस आहे म्हणून, जर अशी परिस्थिती राहिली लक्षात घ्या, म्हणजे कापूस आपला जे वाढफांदे आहेत, प्रत्येक झाडाला दोन तीन वाढफांदे आहेत, आपला जो कापूस दाटला आहे ह्या वाढफांद्यामुळं, आणि पाऊस जर पुढच्या आठवड्यामध्ये पडला आणि बोंड लागलेले असतील, आता लागलेलेच आहेत सर्वांचे, परत बोंडाची संख्या आपली वाढणार आहे, पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होणार आहे. हे जर झालं आणि पाऊस जर पडला, लक्षात घ्या, बुरशीचा अटॅक आपल्या कापसावरती झाल्याशिवाय राहणार. जसा करपा आला तुमच्या सोयाबीनवरती, तसं कापसामध्ये कापसामध्ये सुद्धा आतमध्ये बोंडामध्ये बुरशी तयार होणार आहे. म्हणून जर पाऊस पुढचा जर पडला तर एकच लक्षात द्यायचं, दोन बुरशीनाशकाच्या फवारण्या, त्याच्यामध्ये नाव आहेत कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि स्टेप्टोमायसिन, हे दोन एकत्र करून त्याची जर फवारणी आपण दोन जर घेतल्या तर आपल्याला आतमधले जे बुरशी, कारण आतमध्ये बुरशी होती तयार, बुरशी तयार झाली की त्याच्यावर आळी तयार होती. म्हणजे लक्षात घ्या, एखादं पा एखाद्या कुत्र्याला मार लागला समजा, त्याचं जखम सडली, तिथं आळ्या होत्यात. पहिले पहिलं आळी झाली का नाही, पहिलं जखम झाली, जखम तशीच राहिली की तिथं परत आळ्या व्हायला लागतात. तसं आपल्या बोंडामध्ये सुद्धा बुरशी झाल्यानंतर परत आळा त्या बोंडामध्ये तयार व्हायला लागतील. म्हणून पुढचा पाऊस जर आपल्याकडे झाला तर एक फवारणी, किंवा आता जरी फवारणी करून ठेवली तुम्ही आणि पावसानंतर एखादी फवारणी, तर आपल्याला आपले बोंड चांगल्या प्रकारे वजनदार चांगले आपल्याला तयार करता येईल. या पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करा. जिथं बोंडं आहेत त्या ठिकाणी एखादा बोंडाचा आकार वाढवण्यासाठी अन्नद्रव्याची फवारणी, एखादा झिरो झिरो पन्नास म्हणा, झिरो बावन्न चौतीस म्हणा, ह्याची जर फवारणी केली तर बोंडाचा आकार सहा ग्रॅम, सात ग्रॅम, आठ ग्रॅम आहे ना, जास्तीत जास्त आपलं नऊ ग्रॅमचं बोंड चांगल्या प्रकारे, जिथं त्या आपल्या वाणावरती अवलंबून आहे, जशी व्हरायटी आहे त्या प्रकारच्या वाणात बोंडाचं वजन आपल्याला त्या ठिकाणी नऊ ग्रॅमपर्यंत, सरासरी वजन जर पाहिलं आपण चार ग्रॅम पाच ग्रॅमपर्यंत आपल्याला बोंडाचं वजन मिळतं. तर या पद्धतीनं कापसाचं व्यवस्थापन करा. बोलण्यासारखं खूप आहे. सोयाबीन आपलं सध्या काढणीला आलेलं आहे. सोयाबीन आपल्याकडं महत्त्वाचं पीक आपल्याला म्हणजे कापसाच्या सोबत बरोबरीनं किंवा त्याच्यापेक्षा क्षेत्रसुद्धा जास्त आपल्याकडे वाढलेलं आहे आणि सोयाबीनचे प्रश्नसुद्धा आपल्याकडे वाढलेले आहेत. कालच आम्ही एका प्लॉटवरती पाहिलं की सोयाबीनमध्ये सुद्धा आता हे करपा वरती दिसला तुम्हाला, पानाला करपल्याला दिसलं, सोयाबीनच्या त्या खोडामध्ये सुद्धा आळे आहेत, लक्षात घ्या. हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, म्हणून त्याचं सुद्धा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मोझॅक चौधरी साहेबांनी सांगितलं हा रोग सुद्धा आपल्याकडे येत आहे, म्हणून एकच करा की सोयाबीनची पेरणी ज्यावेळेस करायची दरवर्षी बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्याशिवाय कुठलंही सोयाबीन पेरू नका. काही शेतकरी आपल्याकडे करत पण असतील, पण तू चांगली बुरशीनाशक आणि कीटकनाशक दोन्ही एकत्र आपल्याला जर बीज प्रक्रिया केली तर सोयाबीनवरले जे प्रश्न आहेत येणारे एक दोन महिन्यात पेरणी झाल्यानंतरचे, ते प्रश्न आपल्याला कमी करता येईल आणि पर्यायानं नुकसान आपल्याला वाचवता येईल. म्हणजे बीज प्रक्रिया म्हणजे काय एक प्रकारचं वॅक्सिन आहे. जसं आपल्याला लस दिली ना, है ना, एवढीशीच बाटली, इंजेक्शन केवढं होतं, पाणी एवढंच होतं बारीक, एक एम एल दोन एम एलच असेल, मग काम किती मोठं केलं त्याने. बीज प्रक्रिया तशी आहे, आहे तीनच ग्राम, पण त्याचं काम दोन महिने चार महिने आपल्याला त्याचं कंट्रोल आपल्याला मिळवून देणार आहे. आणि म्हणून ज्या बुरशी आहेत, ज्या बुरशी आहेत जमिनीमध्ये बुरशी आहेत, आपल्याला न दिसणाऱ्या बुरशी आहेत बंधूंनो, भाकरी आपण घरामध्ये दुरडीमध्ये ठेवली आणि चार दिवस नाहीच उघडली, लक्षात घ्या, चार दिवस नाहीच उघडली, काय झालं, बुरा आला त्याच्यावर, बुरशी आली. अरे भाकरी त्या दुरडीत ठेवताना तर बुरशी नव्हती, मग आली कुठून तिथं बुरशी?
आपल्या जमिनीमध्ये सुद्धा बुरशी आहे, आपल्या वातावरणामध्ये सुद्धा बुरशी आहे. त्याला पोषक वातावरण मिळालं की पटकन ती बुरशी तिथं तयार व्हायला लागते. म्हणून थोडं आपलं काम आहे वापसा कंडिशन, हवा खेळती ठेवणं, जी वासरे साहेब बी बी एफ आत्ता सांगत होते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कापसामध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे हे वाढ फांद्या काढणं. हे जर हवा खेळती राहिली, सूर्यप्रकाश प्रत्येक फांदीवर जर मिळाला तर बोंडाचा आकार, कारण होतं काय आपलं की आपली जी लागवड आहे ह्या लागवडीमुळं कापूस दाटला जातो मोठ्या प्रमाणात आणि पर्यायानं पानं पिवळे पडायला लागतात आणि पर्यायानं बोंडाचं वजन आपल्याला कमी मिळतं. म्हणून या पद्धतीनं त्याचं व्यवस्थापन करा तर उत्पादन आपल्याला कापसाचं सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला घेता येईल. हे काही कापूस आणि सोयाबीन हे आपल्या भागातील महत्त्वाची पिकं आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण वेळोवेळी त्याची फवारणी आणि वेळोवेळी त्याचं व्यवस्थापन करा. तर इथं मला बोलण्याची संधी दिली, आपण ऐकून घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पावसा.